म्हणजे पोलिसांना यांना वाचवण्याची काय सुपारी घेतली काय? म्हणून अशा सुपारीबाज खोटारड्या मुख्यमंत्र्याचा मुख्यमंत्र्यांनी नैतिकतेवरती हा राजीनामा द्यावा. पोलिसांना सुद्धा बिहाइंड the बार ठेवण्याची ताकद हे एकमेव ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांमध्ये. हे खोटारड्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये असं सांगितलं की हा मृत्यू श्वसनाच्या आजारामुळे झालेला आहे. हायकोर्टाने असा निकाल दिला की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू श्वसनाच्या आजारामुळे झाला नाही, हृदयविकारामुळे झाला नाही, तर पोलिसांच्याच मारहाणीमुळे झालेला आहे. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाचं प्रेसिडेंट सुद्धा असं झालेलं आहे की इथून पुढच्या काळात जर काही कस्टोडियल डेथ असतील तर त्या कस्टोडियल डेथच्या हवाल्यासाठी ह्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा सायटेशन म्हणून या ठिकाणी आता भारतीय सगळे वकील आम्ही मदत घेऊ.
खोटारड्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. खोटारड्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण बघितलं असेल की काल जे हायकोर्टाने जो सोमनाथ सूर्यवंशीच्या संदर्भात जो निकाल दिला तोच निकाल सुप्रीम कोर्टाने दिला. त्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. उद्या भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काही वेगळ्या घडामोडी घडण्याची सुद्धा शक्यता दिसत आहे आणि वंचित बहुजन आघाडी ही भाजप आणि काँग्रेसला पर्याय म्हणून पुढे येताना दिसत आहे. या सगळ्या बाबींवरती आपण बघतोय की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा जो निकाल आहे तो बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः ती केस लढलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट अरविंद तायडे. त्यांच्याकडनं आपण या सगळ्या गोष्टीची जाणीव म्हणजे त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. सर, आपण बघितलं असेल की सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो कोठडीत मृत्यू झाला त्या मृत्यूच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये चुकीची माहिती दिली होती आणि त्याच्यानंतर बाळासाहेबांनी ही केस हातात घेतली आणि आपण बघितलं असेल की तो रिझल्ट लागलेला आहे. आपण पुणे शहराचे अध्यक्ष म्हणून या घटनेकडे कसं बघता, काय सांगाल तुम्ही?
दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला एक संविधानाचं शिल्प होतं. ते संविधानाचं शिल्प काही मनुवादी व्यक्तीने तोडलं. संविधानाची तोडफोड करणाऱ्याच्या विरोधामधला जो काही संताप होता तो संताप व्यक्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे केल्यानंतर मात्र पोलीस प्रशासनाने या आंदोलनाला एवढं पर्सनली घेतलं की त्या ठिकाणी ते परभणी शहरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. युवकांच्या घराघरांमध्ये जाऊन घरातून बाहेर काढून आणि त्यांना कोठडीमध्ये घेऊन प्रचंड मारहाण केली. आणि त्याच्यामध्येच एक सोमनाथ सूर्यवंशी नावाचे हिंदू वडार समाजाचे परंतु आंबेडकरवादी कार्यकर्ता, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता, जो ह्या संपूर्ण प्रकाराचं फक्त तो चित्रीकरण करत होता की हे काही चालवले असताना हे चित्रीकरण त्याने केले म्हणून पोलिसांनी त्याला अटक केली आणि पोलीस कस्टडीमध्ये एवढं त्याला मारलं की त्याच्या शरीरावरच्या प्रत्येक अवयव, असा एक सिंगल अवयव नव्हता की ज्या अवयवाला जखम झाली नाही म्हणून, शरीरातल्या सगळ्या अवयवांना त्याच्या जखम झालेली होती. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर मागणी करत होते की हा जो मृत्यू आहे हा पोलिसांच्या कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे, पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे, म्हणून पोलिसांवरती खुनाचे खटले दाखल करा. ही मागणी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी घेतल्यानंतर पोलिसांनी मात्र पोलिसांवर गुन्हे दाखल केले नाहीत. त्याच्यानंतर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी हे आदरणीय सोमनाथ सूर्यवंशीच्या आईच्या नावाने औरंगा मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंचमध्ये आर्टिकल दोनशे सव्वीस अंतर्गत एक रिट पिटिशन दाखल केली आणि त्या रिट पिटिशन दाखल केल्याच्या नंतर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी पोस्टमार्टमचा हवाला दिलाय. पोस्टमार्टम मध्ये असं स्पष्टपणे सांगितलं होतं की death death the reason of death is due to multiple injuries, shock with multiple injuries असं पोस्टमार्टम मध्ये सांगितलेलं असताना दुर्दैवाने या महाराष्ट्राचे खोटारडे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, खोटारडे मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये असं सांगितलं की हा मृत्यू श्वसनाच्या आजारामुळे झालेला आहे, असं खोटारडे मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये अशी खोटी माहिती दिली. पोलीस प्रशासनाने सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा हृदयविकाराने झाला, हृदयविकाराने झाला अशी माहिती दिली. म्हणजे विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री महोदय गृह खात्याचे प्रमुख असून विधिमंडळामध्ये खोटं बोलतात, या ठिकाणचं पोलीस प्रशासन खोटं बोलतोय. म्हणून मग बाळासाहेब आंबेडकर मुंबई हायकोर्टच्या औरंगाबाद बेंच पुढे स्वतः बाळासाहेब आंबेडकरांनी कोर्ट घातला आणि विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी यांची बाजू हायकोर्टामध्ये मांडली. हायकोर्टाने चार जुलै दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस रोजी असा निकाल दिला की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू श्वसनाच्या आजारामुळे झाला नाही, हृदयविकारामुळे झाला नाही, तर पोलिसांच्याच मारहाणीमुळे झालेला आहे. आणि ज्या ज्या पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशी यांचा जीव गेला त्या सगळ्या पोलीस प्रशासनावरती, सगळ्या पोलिसांवरती गुन्हे दाखल करा असा आदेश हायकोर्टाने दिला. त्याच्यानंतर इथले महाराष्ट्राचे निर्गट झालेले जे कायमपणे त्या आरोपींची बाजू घेणारे पोलीस गुन्हेगार आहेत, त्याच्यात आरोपी आहेत, आरोपींची बाजू घेणारे मात्र मुख्यमंत्री पोलिसांना वाचवण्यासाठी, आरोपींना वाचवण्यासाठी, गुन्हेगारांना वाचवण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि आता तीस तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत काही वकिलांनी बाजू मांडली आणि त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने सुद्धा औरंग मुंबई हायकोर्टच्या औरंगाबाद बेंचचा जो निकाल होता तो कायम ठेवला. तो निकाल कायम ठेवण्याला काय आहे की निकालापासून आठ दिवसाच्या आत पोलीस पोलिसांवरती गुन्हे दाखल करा, हा जो हायकोर्टाचा निकाल होता तोच निकाल दिल्लीतल्या सुप्रीम कोर्टाने सुद्धा कायम ठेवलेला आहे. याच्यात मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने, पुणेकरांच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जो शोषितांचा, वंचितांचा, पीडितांचा प्रश्न हा सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून मार्गी लावला. आता याच्यानंतर सुप्रीम कोर्टाचं प्रेसिडेंट सुद्धा असं झालेलं आहे की इथून पुढच्या काळात जर काही कस्टोडियल डेथ असतील तर त्या कस्टोडियल डेथच्या हवाल्यासाठी या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा सायटेशन म्हणून या ठिकाणी आता भारतीय सगळे वकील आम्ही मदत घेऊ. म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे सुद्धा मी आभार मानेल आणि विशेष आभार त्या माऊलीचे, ज्या विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने खंबीरपणे सांगितले की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव माझ्या भावासारखे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि मला न्याय मिळवून दिला. आणि पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी त्या गृह विभागाने, गृह खात्याने, मुख्यमंत्री महोदयांनी जो दहा लाख रुपयाचा निधी, त्या दहा लाख रुपयाचा निधी हा सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या नंतर त्यांच्या आईला पाठवला. परंतु विजयाबाई सूर्यवंशी यांनी तो दहा लाख रुपयाचा निधी माघारी पाठवला, तो निधी घेतला नाही. स्वाभिमानाने सांगितलं की माझ्या मुलाला न्याय पाहिजे आणि तो न्याय मी कोर्टाच्या माध्यमातून घेईल आणि मला खात्री आहे की माझे प्रकाश आंबेडकर, माझे भाऊ हे मला न्याय मिळवून देतील, ही त्यांना खात्री होती आणि बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना न्याय मिळवून दिला. त्याच्यानंतर मात्र हायकोर्टाच्या जजमेंटमध्ये हे सगळे दावे कोर्टाने मुद्दे घेतलेले आहेत की पोलीस प्रशासनाने पन्नास लाखाची आमिष दाखवलं होतं कोर्टात केस माघारी घ्यायला, त्यानंतर जमीन देतो म्हणून सांगितलं, नोकरी देतो म्हणून सांगितलं, हे सगळे गुन्हे मागे घ्या हे बोलले. त्याच्यानंतर परभणीचे आमदार परभणीचे आमदार ज्या मेघना बोर्डीकर यांनी सुद्धा पोलिसांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बीडचे आमदार परभणी भागातले सुरेश धस यांनी सुद्धा पोलिसांना माफ करा हे त्यांनी सांगितलं. सुरेश धसांना मी या ठिकाणी सांगतो की एका केसमध्ये तुम्ही पोलिसांवरती नव्हे तर जे जे गुन्हेगार असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिका मांडता, आणि ज्या ठिकाणी पीडित, वंचित, शोषित जो अन्याय होतो त्याचा खून होतो तर अशा केसमध्ये जे गुन्हेगार पोलीस आहेत त्यांना मात्र माफ करा अशी दुटप्पी भूमिका घेता, हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणून आता महाराष्ट्रामध्ये नाही तर देशभर एक प्रेसिडेंट तयार झालेला आहे की पोलिसांनी जर सुद्धा चूक केली, पोलिसांनी जर गुन्हा केला तर हे महाराष्ट्रामध्ये नाही तर देशभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार पोलिसांना सुद्धा बिहाइंड the बार ठेवण्याची ताकद हे एकमेव ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांमध्ये हे आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो.
तुम्ही तुम्ही बघितलं असेल की सर्वसामान्य लोकांचा न्याय मिळवून देण्याचं काम हे सरकार करत असतं, सरकारला मायबाप म्हटलं जातं. सोमनाथ सूर्यवंशी हा सामान्य घरातला, सामान्य कुटुंबातला सामान्य मुलगा होता.
त्याला खरं तर मुख्यमंत्र्यांनी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु असं न करता ते आरोपींना वाचवण्यासाठी हायकोर्टाच्या निकालाच्या विरोधात ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले. तिथे ती परंतु ह्या सगळ्या मुख्यमंत्र्याच्या ह्या हालचालीवर हालचालीवर तुमची काय प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतं?
हे आपण कायमच म्हणतो की सरकार हे मायबाप असतं, परंतु सरकार हे मायबाप या या महाराष्ट्रामधल्या बारा कोटी जनतेचं सरकार मायबाप असतं, परंतु हे मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी मायबाप म्हणून भूमिका बजावताना आपल्याला दिसत नाहीत. सोमनाथ सूर्यवंशी हा या ठिकाणचा तरुण युवक जो लॉचं शिक्षण घेत होता, वकील होणार होता, वडार समाजाचा जरी असेल तरी तो आंबेडकरवादी होता, तो पण त्याचे पण मायबाप सरकारच आहेत ना, पण या ठिकाणी सरकार त्याच्या मायबापाचं मायबापत्व हे स्वीकारायला तयार नाहीये. परंतु ज्या पोलिसांनी गुन्हे केले, पोलिसांना वाचवण्यासाठी, गुन्हेगारांना वाचवण्यासाठी हे एवढे आदळआपट करतात आणि म्हणजे हायकोर्टाने दिलेलं जजमेंट हे अपील करण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये जातात, म्हणजे पोलिसांना यांना वाचवण्याची काय सुपारी घेतली काय? म्हणून अशा सुपारीबाज खोटारड्या मुख्यमंत्र्याचा मुख्यमंत्र्यांनी नैतिकतेवरती हा राजीनामा द्यावा ही सुद्धा मागणी मी आता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर या संपूर्ण महाराष्ट्राला अशी विनंती करतो की या खोटारड्या आणि चुकीची माहिती देणाऱ्या आणि पोलिसांची बाजू घेणाऱ्या मुख्यमंत्री महोदयांनी राजीनामा दिला पाहिजे, ही मागणी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
कालपासून ही जेव्हा सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला आणि सगळं सर्वत्र महाराष्ट्रामध्ये जेव्हा ही बातमी पसरली तेव्हा महाराष्ट्रामध्ये एक एक वेगळं वातावरण आहे. तर काय मुख्यमंत्र्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये काही घडामोडी घडू शकतात असं काय वाटतं का तुम्हाला?
मी काल एक मुख्यमंत्री महोदयांची टीव्हीला बाईट सुद्धा ऐकली. अहो तुम्ही मुख्यमंत्री आहात, संविधानिक पदावर आहात, तुम्ही असं म्हणताय की तुम्ही वकील पण आहात, तिथं काही सनद अजून तर आम्ही काही पाहिलेली नाहीये, तुम्हाला सनद आहे का नाही आहे तर, परंतु तुम्ही असं पण म्हणताय की त्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या जजमेंटचं मी पूर्ण वाचन केलेलं नाहीये. आणि मग मला असं वाटतंय तुम्ही वाच तुम्ही जर जजमेंटचं वाचनच करत नाही आहात, वाचन करण्याच्या आधी तुम्ही संविधानिक पदावर असलेले मुख्यमंत्री महोदय असं कसं काय बोलू शकता? म्हणजे संभ्रम तुम्ही संपूर्ण देशाला संभ्रमामध्ये टाकतात. असं इंग्लिश इंग्लिशमध्ये असं म्हणतात, when we can't convince they when we can't convince then we should confuse. म्हणजे तुम्हाला जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही कोणाला तेव्हा तुम्ही कन्फ्यूज करता लोकांना. हे कन्फ्यूज करणं तुम्ही बंद केलं पाहिजे. आणि ऑलरेडी तुम्ही विधिमंडळामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा खून झाला नाही तर तो श्वसनाच्या आजारामुळे मेला, हे जे काही तुम्ही खोटं बोललात म्हणून आता तुमची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये खोटारडे मुख्यमंत्री म्हणून झालेलं आहे. म्हणून काल जे तुम्ही काही मीडिया समोर बोलले हे स्वतःचा टीआरपी वाढवण्यासाठी तुम्ही बोललेले आहात, हे पण खोटंच आहे, हे ऑलरेडी सिद्ध झालेलं आहे. म्हणून कोर्टाच्या जजमेंटच्या वाचण्याशिवाय तुम्ही कसं काय बोलू शकता? म्हणून काल बोललेले सुद्धा तुमचं खोटं बोलणं आहे, हे सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला हे माहित आहे.
लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, कालचं जे घटना आहे आणि तुम्ही म्हणाला की खोटारडे मुख्यमंत्री आहेत, एकंदरीतच सगळ्या मंत्रिमंडळाने ह्या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती ह्या घटनांचा किंवा ह्या रिझल्टचा किंवा ह्या सगळ्या बाबींचा परिणाम होईल असं वाटतं का तुम्हाला?
सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः काळा कोट चढवला, हायकोर्टामध्ये बाजू मांडली, सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडली, न्याय मिळवून दिला. आता हा चेंडू जनतेच्या कोर्टामध्ये आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेला जनतेने विचार केला पाहिजे आता की महाराष्ट्राच्या विधिमंडळामधले मग ते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, या महाराष्ट्रातल्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर असतील, या महाराष्ट्रातल्या भाजप भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस असतील, या सगळ्या मंडळींनी पोलिसांना गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. म्हणून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता, मग ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, या ठिकाणची जनता या महाराष्ट्रातल्या खोटारड्या मुख्यमंत्री महोदयांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या ह्या ज्या ज्या मंत्र्यांनी गुन्हेगारांची बाजू घेतली या सगळ्यांना त्या ठिकाणी कात्रजचा घाट दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यांना सत्तेपासून बाजूला करेल आणि जनतेच्या कोर्टात हा चेंडू आहे. जनतेने आता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे हे मला आपल्या माध्यमातून सांगायचे.